प्रेमळ भक्तांनो, एक वाक्य आहे जे तुमचं आयुष्य बदलून टाकेल, ते म्हणजे श्री संत सद्गुरू balumama. हा आवाज कानात पडला की नशिबाची दिशा देखील बदलते. म्हणून आजचा हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकणे हे तुमच्यासाठी गरजेचं आहे. म्हणून तुम्ही आजच्या या संदेशाला एक लाईक करून पुढे हा संदेश नक्कीच ऐकावा. भगवंत म्हणतात, किती वेळा असं होतं, तुम्ही मनापासून मेहनत करता, अभ्यास करता किंवा एखादं काम करता, स्वप्न पाहता, पण दरवाजे ते मात्र बंदच राहतात. लोक तुमच्यावर हसतात, अपमान करतात आणि याच कारणांनी तुमचा स्वतःवरचा विश्वास मात्र डगमगतो आणि आतून आवाज येतो, मी मात्र आता काही करू शकणार नाही. पण प्रेमळ मित्रांनो, इथेच तर खरी सुरुवात आहे. कारण जेव्हा माणूस संपतो तेव्हा balumama त्यांना सुरू करतात. गुरुमाऊली म्हणतात, धैर्य धर, थांबू नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. एक छोटा मुलगा रोज नोकरीसाठी भटकत होता. रिजेक्शन, रिजेक्शन आणि रिजेक्शन. तो रडत गुरुमाऊलींकडे आला आणि म्हणाला, आता माझ्याकडून हे होणार नाही. अचानक त्याच्या मनात आवाज आला, हरला नाहीस रे, फक्त तू थांबलास. उठ, पुन्हा प्रयत्न कर, माझं नाव घे आणि पुढे जा. तो उठला, मनापासून गुरुमाऊलींचे नाम घेतला आणि तिसऱ्या प्रयत्नात त्याला मात्र नोकरी मिळाली. हा आहे गुरुमाऊलींचा चमत्कार? तर अजिबात नाही. हा त्याच्या आतल्या आत्मविश्वासाचा चमत्कार होता, जो गुरुमाऊलींनी त्याला मात्र जागाच केला. नक्कीच. म्हणून प्रेमळ मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही हरला नाही तर फक्त तुम्ही नक्कीच थांबला आहात. म्हणून अजिबात घाबरू नका. लहान लहान पावलं आजपासून आणि आतापासूनच सुरू करा. सकाळी उठल्यावर पाच मिनिटे डोळे मीट आणि मनात एक वाक्य म्हण, मी एकटा नाही, कारण माझ्या पाठीशी balumama आहेत. हीच पाच मिनिट तुमच्या आयुष्याचं नक्कीच रक्षण करतील. दिवसाचं कोणतेही काम सुरू करण्याआधी फक्त तुम्ही असं म्हणा, हे गुरुमाऊली, नक्कीच हे काम तुमचं. ज्या क्षणी तुम्ही असं म्हणाल त्या क्षणी कामांचं ओझं तुमचं राहत नाही, ते गुरुमाऊलींचं होतं आणि तुमच्या मनावरचा ताण, टेन्शन, तणाव पूर्णत्व वितळतो. रिजेक्शन आलं, लक्षात ठेवा, रिजेक्शन म्हणजेच रिडायरेक्शन. अर्थात balumama नक्कीच आपल्या आपल्याला चुकीच्या मार्गावरून वाचवतात आणि चांगल्या दिशेला मात्र तिकडे ढकलतात. दिवसात किमान पाच वेळा, अकरा वेळा म्हणून तुम्ही त्यांचे जप करा, कारण हा जपच म्हणजे मेंदूचं बटन रिसेट करणं आहे. म्हणूनच मन शांत, विचार स्पष्ट आणि निर्णय मात्र मजबूत. आणि एक गोष्ट नक्की करा, ते म्हणजे गुरुमाऊलींची तसेच इतरांची सेवा. कुणाला पाणी द्या, कुणाला चांगलं बोला, लहानशी मदत करा. गुरुमाऊली सांगतात, जे तू दुसऱ्याला देतोस ते मी तुला दहा पट करून परत देतो. म्हणून रोज रात्री झोपण्याआधी तीन गोष्टी लिहा ज्या तुम्हाला मिळाल्या. अर्थात उदाहरण, आज मी जिवंत आहे, आज माझ्याकडे जेवण आहे, आज मी आजचा हा संदेश ऐकतोय. तीन शब्द धन्यवाद हे गुरुमाऊली. कृतज्ञता म्हणजेच कृपेचं दार. भीती वाटते, छाती ठोकून म्हणा, balumama माझ्या सोबत आहेत. जर तुम्हाला आळस येतोय तर म्हणा, हे काम तुमचं आहे गुरुमाऊली. एकटेपणा वाटतो तर जप करा गुरुमाऊलींचे. म्हणून प्रेमळ मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये घाबरणे सोडा, रडणे सोडा आणि कायम तुम्ही गुरुमाऊलींचे नामस्मरण मात्र तुम्ही केले पाहिजे. आणि प्रेमळ मित्रांनो, कधी काळी माणसाच्या आयुष्यात कधी अशी वेळ येते की भरपूर मेहनत करूनही त्याला मात्र मुळीच यश मिळत नाही. रोज नवा प्रयत्न, रोज नवा धावपळ, पण हात मात्र त्याचे रिकामेच राहतात. त्या क्षणी मन थकून जातं आणि डोळ्यात देखील पाणी येतं आणि ओठांवर एकच वाक्य येते, हे मात्र आता माझ्याकडून मुळीच होत नाही. पण खरी वेळ तर हीच आहे, कारण जिथे तुमची शक्ती संपते तिथूनच balumama स्वतः उभे राहतात. ते म्हणतात, धैर्य धर, प्रयत्न कर, माझं नाव घे, मी तुझ्या पाठीशी आहे. गुरुमाऊलींचा संदेश हा एक साधाच आहे पण अगदी खोल आहे. फक्त बसून नाव घेणं पुरेसं नसतं, कर्म केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे मेहनत करता, अडचणींच्या काळात हार मानत नाहीत आणि प्रत्येक पावलावर बाळूमामांचं नाव घेता, तेव्हा मार्ग मात्र स्वतः उघडतो. तुम्हाला कधी वाटलं असेल, मी खूप अभ्यास केला पण परीक्षा मात्र फेल झालो, अर्थात मी खूप प्रयत्न केला पण मला मात्र काही नोकरी लागली नाही. मी मनापासून माझं प्रत्येक कार्य, माझे कर्म केले पण लोकांनी मात्र दाद दिली नाही. लक्षात ठेवा की balumama कधीच तुम्हाला रिकाम्या हाताने परत पाठवत नसतात. ते फक्त योग्य वेळेची आणि योग्य नक्की क्षणांची वाट पाहत असतात. कधी रिजेक्शन मिळालं तर तिथे तुम्ही रडू नका. तिथे स्वतःला सांगा, हे रिजेक्शन नाही, हे माझ्या आयुष्याचं रिडायरेक्शन आहे. balumama मला चुकीच्या मार्गावर वाचवत आहेत आणि चांगल्या मार्गाला ते मात्र नक्कीच नेत आहेत. सकाळी उठल्यावर पाच मिनिटे तुम्ही तुमचे डोळे मिटा, खोल श्वास घ्या आणि एक वाक्य मनात म्हणा, मी एकटा नाही, हे गुरुमाऊली माझ्या पाठीशी आहेत. हा संकल्प तुमचं कवच आहे. दिवसभरात कुठल्याही कामाला सुरुवात करण्याआधी म्हणा, हे काम तुमचं, हे गुरुराया. त्या क्षणी तणाव तुझा राहत नाही, तो तर बाळूमामांच्या चरणी जातो. आळस येतो तर लगेच तुमच्या मनामध्ये तुम्ही आवाज द्या, हे काम मात्र आता गुरुमाऊली हे तुमचं आहे. जर तुम्हाला भीती वाटते तर छाती टोकून म्हणा, नक्कीच हे गुरुमाऊली माझ्या पाठीशी आहेत. एकटं वाटत असेल, डोळे मिटा आणि मंत्र उच्चार करा. पहा पाहशील तुमच्या मनातील कमजोरी क्षणात मात्र शक्तीत बदलते. रोजच्या आयुष्यात तीन गोष्टी पक्क्या करा. पहिलं म्हणजे प्रत्येक दिवस थोडा सुधार. कालच्या तुलनेत आज फक्त एक टक्क्याने जास्त मेहनत करा.
छोटं पाऊल पण सातत्य ठेवलंच तर आयुष्य नक्कीच तुमचं बदलून जातं. आणि प्रेमळ मित्रांनो, दुसरी गोष्ट, दररोज कुणाला तरी तुम्ही मदत करा. सेवा म्हणजेच गुरुमाऊलींचं खरं पूजन आहे. तुम्ही जे दुसऱ्याला देता तेच गुरुमाऊली तुम्हाला शंभर पट करून तुम्हाला परत देतात. आणि तिसरी गोष्ट, रात्री झोपण्याआधी तीन गोष्टी लिहा ज्या तुम्हाला मिळाल्या. ते म्हणजे धन्यवाद हे गुरुमाऊली असं म्हटलं की कृपेची दार आपोआप उघडतात. आज मी तुम्हाला नक्कीच एक सांगून टाकतो, हे गुरुमाऊली म्हणतात, कायम आयुष्यात संकटे आली, दुःख आली तरी देखील घाबरू नकोस. कायम स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जे काही तुमच्या कर्मात लिहून ठेवलं आहे ते मात्र होऊन जाणारच. म्हणून जर तुम्ही स्वतःचे कर्म चांगले ठेवलात आणि कायम गुरुमाऊलींची भक्ती केलात तर नक्कीच एक दिवस तेच तुमचे कर्म तुम्हाला मात्र पाहिजे त्यापेक्षा आनंद देऊन जातील. म्हणून भीती घाबरणे सोडा आणि असेच संदेश रोज तुम्ही मनापासून ऐकत चला. आणि जर मित्रांनो आजचा हा संदेश तुम्ही एक नक्कीच छान मनाने ऐकलेला असाल तर मी तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गुरुमाऊलींच्या नामाचा जयघोष करायला देखील विसरू नका. बाकी नक्कीच हा संदेश प्रत्येकांकडे शेअर करून आपण आपले आधीचेही संदेश नक्कीच पाहावे.